हाय हॅलो नमस्कार, मी कीर्ती, मी माझ्या कीर्ती कोले या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे पुण्याला चाललो आहे. तू येणार आहेस बाळा पुण्याला? तू येणार आहेस? <laughs> तर याचं असं चालू आहे, येणार म्हटलं की येणार येणार येणार. तर चाललो आहे फायनली एक वर्षानंतर. आणि आईबाबांना घेऊन जाणार होतो पण त्यांनी नाही म्हणाले. आणि मम्मी पप्पांचं पण आता शेतातली कामं चालू आहेत, त्याच्यामुळे त्यांनी पण नाही. त्यामुळे आता बघू कसं काय काय ॲडजस्ट करते ह्याला घेऊन, घराची स्वच्छता वगैरे सगळं बघू आता काय काय तुम्हाला दाखवेनच काय असेल ते पुढे. तर चला आता तुम्हाला मस्त पुण्याचे व्लॉग बघायला भेटणार आहेत. आणि थोडंसं कसं तर वाटतंय गावाकडून इतकं एक वर्षभर राहून चाललो आहे आता परत पुण्याला. गावाकडची जी मज्जा ती आता थोडंसं असं वाईट वाटतंय त्या गोष्टीचा. It's okay, यायचंच आहे परत थोड्या थोड्या दिवसांना, म्हणजे सुट्टी भेटेल तशी. तर स्टे ट्यून पुढचा व्लॉग. तर आम्ही इथं पुण्याला जायला निघालो निघालो म्हणजे जाणार होतो. जिथं आमची ट्रॅव्हल्स होती तिथपर्यंत बाबा आम्हाला सोडायला आले होते आणि निघालो होतो. टेन्शन तर थोडं आलं होतं, प्लस दुःख पण वाटत होतं की गावाकडून आता जायचं असं. आणि इथं ट्रॅव्हल्समध्ये बसलो. आता वाटत होतं लाडू रडणार, पण नाही, तो खेळत बसला होता छान. आणि फायनली आम्ही घरी पोचलेलो आहे सकाळ सकाळी साडेसहाला. आहे ना पिल्लू? पिल्लू पहिल्यांदा आलंय आमच्या घरी, आहे ना? होय ना बा? होय होय, आता आत्ताच आलोय आम्ही. आणि एवढं सगळं ढीगभर सामान घेऊन अजून बॅग कुठं आहेत त्या? एवढ्या बॅगा एवढं घेऊन आलोय. सगळा घराचा पसारा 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 करून ठेवलेला आहे आमच्या साहेबांनी आमच्या. लय डेंजर बाथरूमची अवस्था झाली आमच्या.
छी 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 छी. आणि ह्या असं सगळं केलंय, सगळं घाण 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 आहे का नाही. आणि इथं असा आमचा छान असा व्ह्यू आहे. इथं पण आमच्या इथं सगळ्या कबुतरांनी पण घाण करून ठेवलेत. कुंड्या तर खराब होऊन गेल्याच. आता काय करायचं बाळा? मिशन साफसफाई. तू करणार? तुम्हाला मदत करणार पिलू? तुम्हाला हेल्प करणार? हेल्प करणार तुम्हाला? करणार तू साफसफाई करायला? इकडं बघ. हम्म, साफसफाई करायला हेल्प करणार तुम्हाला? होय होय, पिलू सगळं करणार आहे माझी हेल्प. तर चला स्टे ट्यून. इथं आधी तिघांनी पण चेंज करून घेतलं आणि लागली साफसफाई करायला. अंग तर दुखत होतं रात्रभर प्रवास करून, कारण बाळ झोपलंच नव्हतं, मध्ये मध्ये उठून उठून रडत होतं, कारण त्याला ते घुसमटल्यासारखं वाटत होतं काय तर असं, त्याच्यामुळे. आणि हे आधी मी फ्रीज वॉश करायला घेतलं, कारण ते खूप घाण झालं होतं. त्याच्यानंतर हे कपाट वगैरे भांड्यांचं, फ्रीज याच्यासाठी की भाज्या वगैरे आपल्याला अगोदर स्वच्छ करून सगळं ठेवता येईल ह्याच्यासाठी. मग हे बघू शकता, जास्त काय फ्रीज घाण झालं नव्हतं, कारण मी जातेवेळी सगळं स्वच्छ करून गेले होते. पण सगळं फ्रीजमधलं सामान बाहेर काढलं आणि ते व्यवस्थित अगोदर छान सगळे त्याचे पार्ट बाहेर काढून धुवून घेतलं. हे बघा, थोडीशी डबे वगैरे होते ते अगोदर सगळे घासून वगैरे घेतले. त्याच्यानंतर हा किचन कट्टा सगळा साफ करायचा होता, तर हे सगळं व्यवस्थित साफ केलं. अजून थोडंफार राहिलं आहे, ह्या बॉक्समध्ये सगळी भांडी भरली आहेत. आणि मग अगोदर फ्रीज व्यवस्थित सगळं क्लीन करून छान घासून पुसून ठेवलं. त्याच्यानंतर मग बाकीचं करायला घेतलं. पण ते करायला घ्यायच्या अगोदरच आमचे पाहुणे येणार होते आणि मग त्या गडबडीत बाकीची सगळी साफसफाई राहिली. आणि गावाकडून हे पाहुणे आले होते संध्याकाळी, तर त्यांच्यासाठी सगळा स्वयंपाक वगैरे, चिकन आणलं होतं, तर तोच स्वयंपाक वगैरे केला. आणि हे बघा लाडू, त्याला काही समजत नव्हतं हे सगळेजण कोण आलेत, तर त्याचं आणि माझं चालू होतं खेळायचं. आणि त्याच दिवशी होती वर्ल्ड कपची मॅच, तर साहेब एवढे खुश झाले होते काय सांगू. मागच्या वर्षी खूप रडायला आलं होतं त्यांना, झोप पण लागली नव्हती रात्रभर, मॅच हरली त्याच्यामुळे. आणि आत्ताचा जे काय आनंद त्यांचा बघण्यासारखा होता. गुड मॉर्निंग मंडळी. तर मी काल बघितलं असतं साफसफाई चालू होती, त्याच्यातच अचानक पाहुणे आले गावाकडून. आम्ही सकाळी आलो आणि ते संध्याकाळी येऊन पोचले, मला वाटतं पाच साडेपाचच्या दरम्यान. त्याच्यानंतर माझी सगळी साफसफाई करायची राहूनच गेली. आणि आता पाहुणे थोडंसं त्यांचं काहीतरी काम आहे म्हणून बाहेर गेले आणि मला थोडी साफसफाई करायची. तुम्हाला बघितलं असेल काल, तर फ्रीज वगैरे अर्धवट केले, म्हणजे क्लीन केलं आहे, सगळं सामान वगैरे भरून ठेवायचं आहे, तर करते तेच. आणि बाथरूम तर तुम्ही बघाल इतकं म्हणजे जे खारट पाणी जे आपलं बोरच्या पाण्यामुळे इतकं खराब झालं आहे ना, तर ते कसं क्लीन करायचं तेच कळत नाही मला. तर बघते आता काय करायचं, तर याआधी दाखवते तुम्हाला. हे बघा, इतकं असं घाण झालं आहे.
सगळं हे बघा, बादलीला पण डाग, सगळं खराब झालं आहे. नळ पण हे इतकं खराब झालं आहे, काय सांगू तुम्हाला. आता ह्या सगळ्या गडबडीत धावपळीत मला सगळं क्लीन करायचं आहे, ते पण बाळ अजिबात करू देत नाही. आणि आज संडे, आजच्या आज मला क्लीन करावं लागेल हे जे काय आहे ते बाकीचं सगळं उरलेलं. आणि सगळं अजून सामान लावून घ्यायचं आहे आणलेलं गावाकडून ढीगभर सामान, तर सगळं सेट करायचं आहे. ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघावं लागेल आणि त्यासाठी मला पण फास्ट फास्ट करावं लागणार, कारण उद्यापासून साहेब ऑफिसला जाणार बाळाला घेऊन, तर मी काही करू शकत नाही, कारण तो त्याची झोप ना फक्त एवढीशी आहे झोप, तर जास्त झोपतच नाही तो आणि त्याला घेऊन करणं खूप अवघड आहे. तरी बघू पटपट पटपट मला करायचं आहे, कपडे पण खूप धुवायचे आहेत आणि बाकीचं सगळं व्लॉग क्लिनिंगचा जो काय असेल काही काय करणार आहे मी आणि जे काय असेल ते, तर ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये भेटायला बघायला भेटेल. तर तोपर्यंत सगळे मस्त राहा, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आणि तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान कमेंट देखील करा. तोपर्यंत बाय बाय.
तर हे असं साहेबांना बाळाला पोटावर घेऊन झोपायला खूप आवडतं आहे आणि तो पण तसाच झोपतो आहे त्यांच्या पोटावर नेहमी. तर बघा किती छान झोपले.